कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं लाभांश वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी होतो, त्याही प्रमाणे याही वर्षी चांगल्या प्रमाणात विकासाच्या दृष्टीनं आगेकूच करत असताना.
ओके, समोर बघा सगळे इथे. समोर समोर सगळे कॅमेरामध्ये इकडे. ओके.
सगळी जरा जयपाल, या इकडे. तिकडून ये दोघं जण.
ओके, समोर बघा सगळे. ओके.
रोकडे, आशिष रोकडे करतील.
समोर बघा इकडे.
उभा राहा की.
चेअरमन साहेब.
ओके, समोर सगळे.
चेअरमन जास्त एक एक जणाला द्या.
हा. यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करते. तसेच जयपाल वाघमारे यांचा व्हाईस चेअरमन दीपक ओहोळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील. तसेच माननीय चेअरमन नेमिनाथ पवार हे संदीप बर, माजी व्हाईस चेअरमन दत्तात्रय पवार हे संदीप अवघडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील.
काय करायचं हा? लय वजन झालंय.
त्यानंतर संदीपचा सत्कार
समोर इकडे.
समिती सभासद व संचालक. बाळू चालते. विशाल सकट.
या वरी वरी या.
बार्शी म्युनिसिपल सोसायटीचे विशाल सकट हे बाळू बागुले यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करते. बसा, बसा तुम्ही. तिथं बाळूचा.
या इकडे, इकडे, पुढे या.
कोण राहिलं? तिथं झाला. शेखर कसबे यांच्या हस्ते संचालक असणारे जयपाल वाघमारे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील.
हा, साहेबाचा करा की सेक्रेटरीचा.
आमचे शिपाई नेहमीचे कर्तव्यदक्ष, नेहमी सांगितले काम करणारे असे असणारे सुरेश महादेव गायकवाड यांचा पुष्पगुच्छ देऊन आतिश रोकडे सत्कार करतील.
हम्म.
परत या ठिकाणी आपले सोसायटीचे सेक्रेटरी माननीय ठोकळ साहेबांचा सत्कार चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांनी करावा.
या की अलीकडे या की राव सगळ्या.
इकडे तुम्ही मध्ये या, मध्ये मध्ये या.
चेअरमन इकडे घ्या की राव, काय सेक्रेटरी लाडके आहे ती.
समोर इकडे.
धन्यवाद धन्यवाद. थोडक्यात अहवाल वाचन होईल आणि मग कार्यक्रम संपलेला जाहीर करणार. सन 2024-25चा लाभांश वाटपाच्या कार्यक्रमानिमित्त दरवर्षीप्रमाणे आपण अहवाल करतो, त्याप्रमाणे याही वर्षी केलेला आहे. त्यापूर्वी आपण श्रद्धांजली म्हणून आपले काही जवळचे असणारे नातेवाईक म्हणा किंवा सभासद होते, ते त्यांचं निधन झालेलं असल्यामुळं 2 मिनिटं त्यांची श्रद्धांजली थोडक्यात नावं सांगतो आणि मग आपण 2 मिनिटं श्रद्धांजली होऊ. माजी संचालक असणारे कैलासवासी संजय उत्तम अवघडे, माजी सभासद कुमार दादाराव बोकेफोडे, माजी सभासद कैलासवासी दीपक महादेव कसबे हे तिघांचं या वर्षामध्ये दुःखद निधन झालं असल्यामुळं त्यांच्या निमित्त त्यांच्या प्रित्यर्थ श्रद्धांजली म्हणून 2 मिनिट सर्वांनी स्तब्ध उभे राहावे. बसा. अहवाल प्रसिद्धीकरण करून थोडा अहवाल परत वाचन करण्यात येईल. चेअरमन, व्हाईस चेअरमन या पुढे तुम्ही अहवाल प्रसिद्धीकरण करण्यात येईल. करायचं तुम्ही. हां, घ्या सगळ्यात घ्या मग.
आता पलीकडे जा.
घ्या
ठीक आहे.
या सगळ्याच्या हातात एक घेऊन उभा राहा, एक पकडून घेऊ.
उभं राहा, उभं राहा.
ठीक आहे.
सरळ करा. उलट झालं.
पुस्तक सरळ करा.
ओके, अलीकडे या थोडं थोडं.
बघा सगळ्याचे सरळ आहेत काय टाकायला.
ओके, समोर सगळे. ओके.
अहवाल वाचन करताना सुरुवातीला महत्वाचं सांगायचं नोंदणी, आपली 108 वर्ष झाले संस्था स्थापन होऊन बार्शी म्युनिसिपल एम्प्लॉयर कोऑपरेटिव्ह सोसायटी 108 वर्ष झाली तरी सतत चांगली कार्यरत आहे, वरचेवर प्रगतीपथावर आहे. अनेक तुम्हाला सांगायचं, अनेक सोसायट्या मागच्या 5 वर्षाच्या 10 वर्षाच्या काळात लुप्त झाल्या, संपल्या, वाया गेल्या त्या, पण तरी बी आपली सोसायटी वरचेवर नफ्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या आणि सभासदाचे कर्ज रूपानं किंवा काही कुठल्या अडचणी अशा बार्शी तालुक्यात नंबर 1 अवर्ग सोसायटी आपली अवर्ग सोसायटी आहे.
सभासद आपले 145 आहेत. जर गेल्या वर्षी 151 होते, यावर्षी 145 आहेत. काही सभासदांना काही सध्या निवृत्ती घेतली असल्यामुळे सभासदामध्ये 145 सभासद झालेले आहेत. थोडक्यात सांगतोय, कर्ज व्यवहार आपला चांगल्या प्रमाणात गेल्या वर्षी 2,12,22,000 आपण कर्ज वाटप केलं होतं. या वेळेला 2,19,00,000 कर्ज वाटप केलेलं आहे. म्हणजे वरच्यावर आपले कर्ज वाटप प्रकार बी चांगले आहे आणि वसुलीचा बी त्याप्रमाणे आहे. तसेच नेहमी दरमहा सभा घेऊनच काय काय ठिकाणी असे असतात, मोठमोठे नगरपालिकेचे असू द्या किंवा संस्थेचे असू द्या, सभा होत नाहीत, मिटिंग होत नाहीत. आपली रितसर अधिकृत सभा दरमहा कार्यकारिणीची सभा घेतली जाते आणि त्याप्रमाणे आपण सभा आपण घेत असतो. तसेच भागभांडवल आपलं या गेल्या वर्षी 1,40,00,000 होतं शेअर्सचं भागभांडवल, शेअर्स असणारे, ते ह्या वेळेला 1,41,15,000 एवढं शेअर्स भागभांडवल वाढलेलं आहे. आणि त्याप्रमाणे व्याज आपल्याला गेल्या वर्षीपर्यंत 23,52,000 होतं, ते यावर्षी 26,30,000 झालेलं आहे. म्हणजे व्याजाचं प्रमाण बी त्या प्रमाणात वाढत आहे. साहित्य वाटप दरवर्षी आपण काही कमी केलेलं नाही, प्रत्येक वर्षी आपण साहित्य वाटप अशा बार्शी तालुक्यात तुम्ही बघा एवढं साहित्य कुठंच नाही. अभिमानानं सोसायटीच्या वतीनं माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सेक्रेटरी सगळ्यांचा सभासदांचा वाटा असल्यामुळं, सगळे एक रूपानं एक दिलानं काम करत असल्यामुळं, नफ्यामध्ये वाटणी असल्यामुळं त्या प्रमाणातच आपण काय करतो, साहित्य वाटप करतो. नाहीतर काय काय जणांना लाभांश सुद्धा मिळत नाहीत. बार्शी तालुक्यात आजूबाजूला बघा 10% लाभांश मिळत नाही, 5% सुद्धा मिळत नाहीत. हे साहित्य तर बाजूलाच राहील. परंतु आपण सर्वांना अनेक प्रकारे दरवर्षी काही ना काही देतो. ह्या वर्षी सर्वाबरोबर 4 चाळी स्टील डबा, पिरॅमिड स्टील डबा ह्या वेळेला आपण द्यायचं ठरवलेलं आहे. तेही सगळे चेअरमन सगळे एकरूपानं ठरवतात आणि त्याप्रमाणे कारवाई होते. कर्जवसुली त्याप्रमाणे आपली होत आहे. आपल्या कर्जवसुली आपलं बुडवत नसते, कारण का जरी एखादा सभासद मयत झाला किंवा रिटायर झाला तरी त्याच्या वारसाकडून आपण वसूल करून घेतो, त्याच्यामुळं बुडायचा विषय येत नाही, म्हणून आपली 100% वसुली होते. त्यामुळं चांगल्या प्रकारे चाललेलं आहे. ठळक वैशिष्ट्य म्हणजे आपली 2011 सालापासून अवर्ग सोसायटीचा आहे. अवर्ग तपासणीचा असू द्या, सभासदाच्या रूपानं असू द्या, वसुलीच्या रूपानं असू द्या, कर्जाच्या रूपानं असू द्या, व्याजाच्या रूपानं असू द्या, सगळे व्यवहार चांगले असल्यामुळं कुठल्या अडचण ऑडिट चेक नाही, त्याच्यामुळं अवर्ग नगर आपलं बार्शी नगरपालिका सोसायटी आहे.
कर्जावर दर 12% दिला जातो आणि त्याप्रमाणे लाभांश 10% देऊन पुन्हा बोनस स्वरूपात सगळ्याला आता सांगितलं, सगळ्या वस्तूची नावं 16 आहेत. 16 वस्तूची 7 किलो तेल आहे, 5 किलो साखर आहे, असे वेगवेगळे दिवाळीला पुरेल एवढा माल आपण सभासदाला देतो. आपण म्हणजे सोसायटी मार्फत दरवर्षी चांगल्या प्रमाणात चाललेले असताना असाच तऱ्हेने आणि सत्कार सोहळा चेअरमन आता यावर्षी निवडणुकीचं वातावरण असल्यामुळं आपण इतर कोणाला आमंत्रित केलेलं नाही. चेअरमन व्हाईस चेअरमन मार्फतच आपण वाटपाचा कार्यक्रम करतोय. कारण का आपण सगळ्या पक्षाच्या व्यतिरिक्त आपली सोसायटी आहे, त्यामुळे चांगल्या प्रमाणात चाललेली आहे. अनेक मान्यवरांचा आपण सत्कार केलेला आहे, अशा तऱ्हेनं चाललेला आहे. त्यानंतर मनोगत एक दिलेलं आहे, ते फक्त नाव सांगतो. आनंद प्रताप कांबळे यांनी चेअरमन बद्दल सोसायटी बद्दल एक मनोगत दिलेलं आहे, तेही चांगलं आहे, तुम्हाला सगळ्याला वाचायला मिळेलच. अशा तऱ्हेने चांगल्या तऱ्हेने सोसायटीचा कारभार आपल्याला चाललेला आहे. काही शंका असेल तरी माझ्याशी चर्चा करा. आणि आता कार्यक्रम संपल्यानंतर 2 मिनिटं
दोघात कोण बोलेल का?
व्हाईस चेअरमन आणि चेअरमन बार्शी म्युनिसिपल को ऑप क्रेडिट सोसायटीच्या अंतर्गत कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तरी हा कार्यक्रम अतिशय चांगला आणि व्यवस्थित पार करण्याचा कार्यक्रम नेमिनाथ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे, तसंच सेक्रेटरी यांच्या बी मार्गदर्शनाखाली झालेला आहे. आणि यापुढील सर्व सभासदांना दिवाळीचा लाभांश आणि दिवाळी भेटवस्तू आणि डिव्हिजन देण्यात येत आहे. आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. आणि कार्यक्रमाचे चेअरमन नेमिनाथ पवार यांनी आपलं 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावं अशी मी विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लाभांश एक जसं मी आलोय तसं एक तरी मी आयटम वाढवून दिलेला आहे. आणि आजपर्यंत मी 17 वर्ष झाले सोसायटीत डायरेक्टर होतो, चेअरमन म्हणून 5 वर्ष झालेले आहे, 7 वर्ष झाले. तरी जसं जसं मी जे सभासद आहेत माझे, त्या सभासदांचं एक माझं हित आहे की ह्यांच्या हिताबद्दल मी जसं जसं माझ्याकडून होईल तसं तसं पुढल्या वेळेस मी काहीतरी मोठं वाढवून देण्याची माझी इच्छा आहे. हेच माझे दोन शब्द बोलून मी आहे. माझ्याकडून जर काय चुकत असेल किंवा तुमच्या अडचणी काय असेल की बाबा चेअरमन असं असं आहे तसं तसं, तुम्ही मला येऊन सांगा की असंही आहे तसं आहे. मी त्या तुमच्याबद्दल मी सेक्रेटरीला डायरेक्टरला सगळ्याला सांगेन की बाबा असं असं आहे. आणि एक सांगतो, मुलीचं लग्न असेल तर आपली सुकन्या म्हणून योजना आहे, त्याच्यासाठी आपण 5,000 रुपये सोसायटीतर्फे देतो. आणि मुलगी जर 18 वर्षाची झाली असेल तर तिला लाभ म्हणून 5,000 रुपये देतो आणि एखाद्या मुलीचं लग्न असेल तर ती बिन ह्याचं आपण तिला ठेवी म्हणून देतो. तर काय काय अडचण, दवाखान्याबद्दल पहिले प्राधान्य ही माझी योजना आहे. लग्नाबद्दल पहिली सोसायटी केली जाईल. कुणाला अडचणी असेल तर येऊन सांगा. डायरेक्टर आहेत, चेअरमन आहेत, सेक्रेटरी आहेत, अण्णा आहेत. ह्याच्याबद्दल तुम्हाला आता जरी तुमची तक्रार असेल किंवा असं असं आहे तर उठून बोलावं. डायरेक्टर आमचे आहेत, सेक्रेटरी आहेत, एवढंच बोलतो मी.
दरवर्षीप्रमाणे 5 सभासदांना या ठिकाणी चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या हस्ते वाटप करण्यात येईल आणि मग परत
नाही नाही, आपण आता सांगा रे.
पुढे घेऊन बोल ना, पुढेच बोलला सर, पुढे
नमुना काढायचा.
हा, विशाल सकट,
विशाल सर.
अशी घ्यायची घ्यायला किती वेळ?
तुम्ही एक पुढं, तुम्ही एक पुढं पुढे एक काढून ये पुढे. चेअरमन, व्हाईस चेअरमन तिघ जण जावा पुढं.
ओके, समोर बघायचे. ओके, समोर बघा सगळे इकडे. ओके, त्याला पण घ्या माझ्या.
ये इकडे बाहेर.
भावी आयुष्य
या इकडे.
अरे बाबू इधर अरे ऐसा बच्चा कैसा अरे.
चांगला आनंदाचं जावं. सेवानिवृत्त होत आहे, भावी आयुष्य तुमचं
हा, इकडे समोर बघा सगळे.
इकडे बघा,
आनंदाचं जावं.
फोटो चांगला घ्या.
डबल काढा, डबल काढा. जरा ठेवा बरा.
जरी डबा.
ओके, समोर बघा. आतमध्ये अलीकडे थोडं. समोर समोर इकडे. ओके ओके, समोर बघा इथे.